महाकुंभसाठी मिरजेतून एक्सप्रेसच्या तीन विशेष फेऱ्या सुरू झाल्या आहेत. बुकिंगसुद्धा सुरू आहे. जाणून घेऊयात गाड्यांचे वेळापत्रक. मिरज प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यासाठी दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागातर्फे हुबळी बनारस हुबळी अशी विशेष गाडी सुरू करण्यात आली आहे. फेब्रुवारी महिन्यात या गाड्यांच्या तीन फेऱ्या होणार आहेत. गाडी क्रमांक शून्य त्र्याहत्तर त्र्याऐंशी हुबळी बनारस हुबळी अशी विशेष एक्सप्रेस ही गाडी मिरजेतून दिनांक चौदा, एकवीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी मिरजेतून दुपारी एक वाजून पस्तीस मिनिटांनी सुटेल. किर्लोस्करवाडी येथून दुपारी अडीच वाजता, कराड येथून दुपारी तीन वाजता आणि सातारा येथून दुपारी चार वाजून पाच मिनिटांनी निघेल आणि प्रयागराज येथे पंधरा, बावीस आणि एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता पोहोचेल. परतीच्या प्रवासासाठी गाडी क्रमांक शून्य त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी प्रयागराज येथून सतरा फेब्रुवारी, अ चोवीस फेब्रुवारी आणि तीन मार्च रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी निघेल आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी मिरजेत पोहोचेल. या गाडीत सांगली, किर्लोस्करवाडी, कराड आणि सातारा या ठिकाणी थांबा आहे. यासाठी मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत यांनी दक्षिण पश्चिम रेल्वेकडे महाकुंभसाठी विशेष गाडीची मागणी केली होती. महाकुंभ मेळ्यासाठी जाणाऱ्या भाविकांनी या गाडीचा लाभ घेण्याचे आवाहन रेल्वेने केले आहे.